वणी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये मुदतबाह्य झालेल्या औषधांसोबतच मुदत न संपलेली औषधही जाळल्याचा गंभीर प्रकार उघड झालाय. त्यामुळे पुन्हा एकदा वणी ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. प्रसारमाध्यमांमधून याबाबत वृत्त प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने चौकशीचे आदेश दिले. मात्र चौकशीही वरवरची असल्याचं प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणीतून तसेच नागरिकांच्या निदर्शनातून समोर आलंय. 5 ऑगस्ट रोजी वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधं उघड्यावर जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडला. याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालकीय विभागाकडून सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते व रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक चौकशी समिती वणीत दाखल झाली. याबाबत त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी त्यांना अनेक अर्धवट जळालेली औषधं आढळली. त्यांची तपासणी केली असता त्यातील काही औषधांची मुदत ही संपलेली नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं. याबाबत पुन्हा एकदा चौकशी समितीला बोलावून हा प्रकार त्यांच्या निदर्शनात आणून देण्यात आला. या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. सर्व औषधांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही, असंही यावेळी चौकशी समितीच्या सदस्यांनी सांगितलंय. तर कारवाई केवळ वरवरची असल्याचा आरोपही आता ग्रामस्थांमधून केला जातोय. रुग्णालयातील औषधांच्या विल्हेवाटीबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कोणती कारवाई होणार हे पाहणंही आता गरजेचं ठरणार आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.